उत्पाद पावसाहेतपत्ता पावलं आहे

चण आम्ही कितलेत जण पहिला हायला फाटी बाय बाय पडलेली आहे कितलेच जण पडले फाटी आणि हे तसं लोक पुढे असं भोवण पडला की सगळे रोड पिडायला हातून चित्र कौन्सिलरांना लक्ष घालचे आनी तसेच हांगासर आमचो एम एल ए आहा तेणे तरी लक्ष घालचे हे सगळे रोड पिडायला वाड्या चडशे कुचे अख्खे वाड्या रोड पिडायला पूण कोण काय हे करून कोणीतरी एक पुढे कार कार्ड घेऊन हे काढ करचे बेगिना रोड बेगितला बेगिना रोड आज पावस आता कमी झाला आता तरी हेच्यात तांबर घालची फक्त हेतूर हाडून माती आणि हे लोबरं हाडून फक्त घालता पाऊस पडला काय माती आणि लॉबरा सगळी वता व्हावन या रस्त्यान म्हटल्या आता वर्ष बाराय महिने पहिला आम्ही हंगासर काय ना काय ना हो जागो आता वर्ल्ड नंबर वन पडला हा वर्षाच्या वर्षा अशेच कंटुराव पडटा कांय केर ना कांय कांय ना का ना लोक हर किती पडतात कोणच लक्ष मारिना या रस्त्यावर आता आता पण ते फातर घातले आणि गेल्यात कोण सदांच बिझी असता हो रस्तो हो रोड चालू कंटिन्यू हांगासर गाडयो कंटिन्यू असतात आणि लोक हंगर पडत असतो तीन तीन ट्रिप या रस्त्यावर जाता खून खेळ पिड्यार हा पुढे पुढे आहात पिढ्यार

ते देतात ते दोन लाख रुपये देतात कोणतरी आपल्या घरांचं जोडपी असता बळ तो एकटा मेलो झाल्या आपल्या फॅमिलीक ना जातात ह्याच्यावर लक्ष घालून बेगीतल्या बेगीन आमदारान आणि नगरसेवकान हे करून घेवपाचे ना जर त्यांच्यानी करून देऊक ना न्हू जाल्यार पंधरा दिसांचो तांकां टायम दिता पंधरा दिसांचो टायम दिता तांकां पंधरा दिसां तांच्यानी हे जर करून दिवंक ना न्हू म्हाका जाता पळय तशें हांव म्हाका जमता तशें अणके सगळें पुरण जातलो आनी म्हाका जमता तशें हे पुढचेच्या लोकांखीर महापशेकारां खातीर आणि गोयकारा